वडनेर दुमाला पिंपळगाव खांब रस्त्यावरील भगत वस्तीत शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास 4 वर्षीय आयुष भगत या लहानग्याला बिबट्यानं उसाच्या शेतात नेत ठार मारलं होतं. हल्लेखोर बिबट्याला जेरबंद करण्यासाठी 2 दिवसांपूर्वी वडनेर दुमाला, पिंपळगाव खांब, विहितगावसह परिसरातील हजारो नागरिकांसह महिलांनी वनविभागाच्या कार्यालयावर धडक मोर्चा नेला होता. त्यानंतर वनविभागानं 15 पिंजरे लावले होते. पथकांच्या प्रयत्नांना बिबट्या हुलकावण्या देत असल्याने वनविभागाला बिबट्या जेरबंद करण्यात यश येत नव्हते. घटनास्थळापासून 2 किलोमीटर अंतरावर पिंपळगाव खांब शिवारातील दत्तू जाधव यांच्या शेतात बिबट्या दिसून आल्यानंतर त्यांनी तात्काळ माजी नगरसेवक केशव पोरजे यांना सांगितले. पोरजे यांनी वनविभागाला माहिती दिल्यानंतर वनविभागाच्या पथक पोहोचण्यापूर्वी शेकडो नागरिकांनी हातात काठ्या घेत वनविभागाला मदत व्हावी म्हणून गवताच्या शेताला गराडा घातला. पथक आल्यानंतर उंच गवत असलेल्या शेताच्या एका बाजूने नायलॉनची जाळी लावली आणि दुसऱ्या बाजूने जेसीबीच्या साहाय्यानं गवत बाजूला करत बिबट्या असलेल्या दिशेनं जात असताना विरुद्ध दिशेनं लावलेल्या जाळीत बिबट्या अडकला. वनविभागानं त्याला तात्काळ बेशुद्धीचे इंजेक्शन दिले. त्यानंतर पथकाने बिबट्याला पिंजऱ्यात टाकले. पिंजरा गंगापूर येथील रोपवाटिकेत नेण्यात आला. वनपरिक्षेत्र अधीक्षक सुमित निर्मल खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभागाच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.